नमस्कार, आजची maharashtriyan recipe ही जुनी पारंपरिकच आहे, पण फक्त त्याला थोडं मी माझ्या पद्धतीने अधिक चविष्ट आणि पौष्टिक बनवण्याचा प्रयत्न केला आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक कप पिवळी मूगडाळ घेतली आहे आणि कॉटनच्या कपड्यात टाकून त्याची पोटली करून पुसून घेतली आहे, किंवा कापड थोडंसं ओलसर करून सुद्धा तुम्ही ते पुसून घेऊ शकता. आता डाळ पुसून झाली की गॅसवर पॅन तापत ठेवायचा आहे आणि तो तापला की त्याच्यात डाळ टाकून ती फक्त आपल्याला दोन तीन मिनिटच भाजायची आहे. गॅस लो ठेवायचा, डाळीला डाग लागू द्यायचा नाही, इतपतच आपल्याला ती भाजायची आहे आणि काढून घ्यायची. आता डाळ पूर्णपणे गार झाल्यावरच आपल्याला ती मिक्सरला टाकायची आहे आणि त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे पीठ खूप जास्त बारीक तर होणार नाही, पण बारीक रवा असतो ना त्याप्रमाणे आपल्याला दळून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही दोन तीनदा पिठाच्या चाळणीने सुद्धा चाळू शकता. आता इकडे आपण हरभऱ्याची ताजी भाजी घेतली आहे आणि ती अशी निवडून घ्यायची, जी कडक देठं आहे ती काढून घ्यायची बाजूला आणि अशी कोवळी भाजी निवडून घ्यायची आहे. आता ही भाजी धुवून घ्यायची आणि निथळून घ्यायची आहे, पाणी पूर्णपणे त्यातलं काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ती बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही भाजी आपली अशी बारीक छान चिरून झाली की त्याच्यासोबतच आपण थोडीशी मुठभर कोथिंबीरसुद्धा चिरून घ्यायची आहे. त्याची सुद्धा कोवळी देठं घ्यायची कोथिंबीरीची, ती सुद्धा छान लागतात. हिवाळ्यात भरपूर प्रमाणात हरभऱ्याची भाजी मिळते, तर याचा आस्वाद घ्यायला विसरू नका. आता आपण इकडे कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यात दोन तीन चमचे तेल टाकलंय आणि त्याच्यातच आपण एक चमचा कुटलेलं लसूण जिरं टाकायचं आहे. लसूण जरा जास्त वापरायचं, ते छान लागतं मग खाताना. आणि ते थोडं भाजलं की त्यात एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यात त्याच्यातच आपण चिमूटभर हिंगसुद्धा टाकला आहे. आता हे भाजून झाला कांदा की त्याच्यात एक छोटा चमचा हळद पावडर टाकायची आणि एक मोठा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे आणि तो सुद्धा मिनिटभर ते परतून घ्यायचं आहे. ते परतून झालं की त्याच्यानंतर आपण चिरून घेतलेली हरभऱ्याची भाजी त्यात टाकायची आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची, म्हणजे दोघांची चव खूप छान येते मग. आता भाजी अशीच आपल्याला दोन तीन मिनिटं शिजवून घ्यायची आहे. भाजी कोवळी असल्यामुळे जास्त वेळ लागणार नाही भाजी शिजायला. एखादी वाफसुद्धा तुम्ही भाजीला काढू शकता. आता इथं भाजी शिजली आहे आपली, त्याच्यात आपण दोन ते तीन ग्लास पाणी टाकायचं आणि हे पाणी जरा कोमट झालं की मग त्याच्यात जे आपण डाळीचं पीठ बनवलं आहे, मूग डाळीचं पीठ, ते एक ते दोन चमचे टाकून गुठळ्या पडू न देता हे आपल्याला हाटून घ्यायचं आहे, जसं आपण पिठलं हाटून घेतो ना त्याप्रमाणे. आता हे डाळीचं पीठ जाड असल्यामुळे ना त्याला थोडं पाणी जास्तसुद्धा लागू शकतं. मला इथं हळद थोडीशी कमी वाटली म्हणून आणखी थोडीशी टाकली आहे. आता हे बघा तुम्ही कसं छान घट्ट झालं आहे हे. आता याला आपण एक वाफ काढून घेऊया जरा. आता पिठलं जर तुम्हाला जरा घट्ट वाटत असेल ना तर थोडं गरम पाणी तुम्ही त्याच्यात टाकून त्याला पातळसुद्धा करू शकता किंवा असं घट्ट पिठलंसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतं चवीला. तयार आहे आपलं पिठलं. चणा डाळीपेक्षा मूग डाळीचं पिठलं पचायला अतिशय सोपं आणि हलकं असतं. तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीबरोबर लिंबू पिळून हे पिठलं गरमागरम खायला घ्या आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. धन्यवाद.